तर मित्रांनो, आता झालं मी निघालो. सीन काय माहीत आहे का, इथं आलो होतो, तर काय बोलणार मी तुम्हाला क्वालिटी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं OJ BRO चॅनलवर. तर आजचा सीन कसा आहे माहीत आहे का, आज आम्ही जाणार आहे कोणत्या तरी खास ठिकाणी. ते मी आत्ता नाही सांगणार तुम्हाला, ते तुम्हाला पूर्ण आपला काय म्हणून ब्लॉग बघितला ना त्यानंतर ॲटोमॅटिक कळेल की आज आपण कुठं जाणार आहे, आजची आपली जर्नी कुठे असणार आहे. ठीक आहे, तर आज खूप म्हणजे स्पेशल महाराष्ट्रासाठी तर खूप स्पेशल ठिकाण आहे ते, म्हणून आम्ही तिथं जाणार आहे. आता आता मी वेट करतो आमच्या मातोश्रीचा जॉबहून आल्या ना, ते आल्यानंतर ते थोडंसं फ्रेश येऊन मग आम्ही निघणार आहे. ठीक आहे, तर मग ते पूर्ण ब्लॉग तुम्ही बघा, तर दाखवतो मी तुम्हाला की काय काय कसं कसं असणार आहे, आज आम्ही कुठे जाणार स्पेशल. ठीक आहे, तर चला आधी दाखवतो मी आज आपली मस्त बाईक काय म्हणतात कार एकदम पद्धतशीरपणे मी त्याला पुसून साफ करून एकदम साफ केलेले आहे प्रॉपर. ठीक आहे, ठीक आहे, इथं पूर्ण आपली कार आहे ना एकच नंबर पद्धतीमध्ये, मोसम पण सही आहे आणि कारला एकच नंबर पद्धतीने साफ करून ठेवले. चकाचक आपली इंडिगोला. ठीक आहे ना, असं प्रॉपर साफ केलेलं आहे. हातातून सुद्धा एकदम एकच नंबर पद्धतीमध्ये साफ केलेली आहे आपण. बघूया आजचा तर सीन कसं कसं असणार आहे ना ते दाखवतो मी तुम्हाला बसून मला. तर सीन बघा, त्याचे डॉक्युमेंट इथं एकच नंबर पद्धतीमध्ये, कारण तुम्हाला पण माहीत आहे की सीन कसा आहे माहीत आहे का, खूप तुम्हाला तर माहीत आहे पोलीस डिपार्टमेंट कसं आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, ट्रॅफिक रूल्स कसे कसे आहेत आपल्याला ह्या वेळेला. ठीक आहे, म्हणून सगळे डॉक्युमेंट ओके राहतात आपल्या कारचे, म्हणून काय तकलीफ येत नाही जायला. आणि सही आहे, असं मस्त आहे की आत्ता मी काय केलं माहिती आहे, सकाळपासून तेच काम केलं की साफ पीप केलं पूर्ण कारला, त्यानंतर पुसून आहे का प्रॉपर सगळ्या गोष्टी बघितलेलो आहे आपण, चेक केलेलं आहे. त्यानंतर आज कुठे जाणार आहे काय नाही ते मी तुम्हाला हळूहळू तुम्हाला कळेल पूर्ण सीनमध्ये. ठीक आहे, तर असं मस्त आहे की त्याला वॉशिंग ते करून ठेवलेलं आहे असं सेट. आणि पहिली गोष्ट ना, तर आज आम्ही कुठे जाणार आहे ते आज आम्ही कुठे जाणार आहे ना ते तर तुम्हाला खास सीन आहे की, कारण आज आम्ही जाणार आहे खूप स्पेशल ठिकाण आहे ते, तुम्हाला बघितल्यानंतरच ते मी सांगण्यापेक्षा त्या गेल्यानंतरच दाखवतो की कुठं जाणार आहे. म्हणून तुम्ही नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा पहिल्यांदा मस्तपैकी एकच नंबर नाही. आणि बघत राहा व्हिडिओ कसं असणार आहे. आणि आमची मातोश्री आल्यावर दाखवतोच की कुठं निघणार आहे म्हणून. ठीक आहे, तर ते बघा आता काम सुटला, कारण एसी बंद आहे कारची, मी पुसून साफ करून आत्ताच हे करू, कारण जागले राहते ना कवरमध्ये. तर बघत राहा तुम्ही. तर मित्रांनो सीन काय माहिती आहे का, आता आता आम्ही निघालो आहे. मी तर सांगितलं कुठे चाललो आहे ते तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतरच कळेल की आम्ही कुठे चाललो आहे नेमकं. आता वाजले आहेत अकरा पन्नास. ठीक आहे, आमची मातोश्री पण आलेली आहे तिथं, हाय करा.
हाय.
हां, तर आलेले आहेत ते पण. आणि आता आम्ही निघतोय घरातून कुलूप पिलूप लावून. ठीक आहे, इथं आपली ओला त्यांची पार्किंगला आहे लावलेली आहे. आणि आता निघूया, ते लॉक पिक लावते तिथं मी मस्त बाईक स्पेशल मस्त बाईक. मग आता तुम्ही बघितलं असेल मी पूर्ण आपलं काय म्हणतात कार असे साफ करून ठेवलेले आहे इथे.
कसं आहे. तर आता निघतो, बघू तुम्हाला, तुम्ही बघत राहा, पोहोचल्यानंतर कळेल तुम्हाला की काय चालू आहे आणि कुठे चालू आहे. ठीक आहे, तर चालतंय. बघा मित्रांनो, कारमध्ये येऊन बसलोय. अजून त्यांना आपल्या म्हणजे आमच्या मातोश्रीला ओरा वेळ लागतो ना की बघा अजून तयार व्हायला कसं करावं यार, महिलांचं ओरा वेळ लागला. इथं बघा अजून ती मधातच आहेत, मी इथं मधात बसलोय. बाहेर बघा फुल एकदम गरम झालं वातावरण, ऊन पडलंय आणि मला सुटायला काम आता, कारण गाडी बंदच आहे अजून. आणि ती वेट लावले ती बघा किती दमानी येणं चालू आहे, त्यांचं कुलूप लावणं चालू आहे. ठीक आहे, काय बोलू, चला बघत राहा. आता आलो पेट्रोल पंपावर. ठीक आहे, ऑइल टाकूया पंधराशेचं, पंधराशे. तर आलो इथं आपल्या जी एस पी एमच्या कॅम्पसच्या अलीकडे आहे. आता मी निघालो तर आता तर सांगत नाही मी, बघू इथं टाकल्यानंतर. ठीक आहे, कॅशमध्येच आहे. हां, पंधराशे डिझेल. हा काय नाही, आता ते टाकून मी निघतो, तुम्ही बघत राहा. आता तर मी सांगणार नाही कुठं चाललोय मी, निघालोय. आता इथं टाकतो ते डिझेल, आपली इंडोका आणली आज, त्याच्यात टाकून जाऊया. ठीक आहे. तर मित्रांनो आता इथं पेट्रोल पंपावरून आपण टाकलंय डिझेल. समोर दाखवा रस्ता. आता सरळ, आता आम्ही सरळ निघालोय. टायर मध्ये हवा पिवा सगळं चेक केलंय. आमच्या मातोश्री बसल्या साईडला. काय म्हणता?
हो, आता निघालो तर
आता निघालोय, कुठे चाललोय ते तर आता सांगणार नाही आम्ही, तिथं पोहोचल्यानंतर सांगतो.
सप सरप्राईज.
तोपर्यंत सरप्राईज, तोपर्यंत तुम्ही एन्जॉय करा जर्नी आपली. ठीक आहे. तर मित्रांनो आपण चाललोय आपल्या, मी तर अजून तुम्हाला लोकेशन नाही सांगितलं कुठे चाललोय, परत चाललोय. समोर दाखवा, समोर आहे टोल नाका, समोर आहे टोल नाका आणि आमच्या मातोश्रीने पकडला कॅमेरा. ठीक आहे, म्हणून समजून घ्या. समोर आहे टोल नाका आणि इथं आहे का आता मी बघतो इथं काय म्हणतात, इथं दाखवते बघा फास्टॅग तसं आहे ना, त्याच्यात तसं बॅलन्स चेक केलो, परत बॅलन्स मध्ये दाखवले दहा रुपये, कारण आपली फिरली होती गाडी पाठीमागे म्हणून ते झालं अकाउंट रिकामं. आता त्याच्यात टॉपअप मारू आपण अडीचशे रुपयाचं, कारण जाऊन येईल येईल अडीचशे पाचशे मध्ये येईल, जाऊन येईल. ठीक आहे, तर त्याचा टॉपअप मारतोय आणि आपण निघूया आपल्या जर्नी. तुम्ही व्हिडिओ बघत असाल. ठीक आहे, बघा मित्रांनो टोल नाका आला इथं. आता आपण टोल नाका पास करूया. ठीक आहे, तर इथं समोर टोल नाका आहे, वर दाखवा असे दोन तीन दिसायला, तर ते टोल नाका पास करूया आपण. ठीक आहे, पास केल्यानंतर बघूया. तर टोल नाका पास तर केलेला, इकडे ना कॅमेरा थोडासा. टोल नाका आता पास करून निघालोय आपण, बघूया आता केल्यानंतर तुम्ही दाखवतो तुम्हाला कुठं चाललो, रस्ता दाखवा, फक्त तुम्ही एन्जॉय करा. तर मित्रांनो जवळ काय कॅमेरा थोडासा. तर आता आलो उजनीमध्ये. ठीक आहे, उजनीमध्ये आलोय, तिथं बसलो, चाललो होतो. आता तिथं मला स्टार्टिंगला तर उजनी ओळखायला यायला नाही, मग आता मी इथं सांगितलं एक पासून बजे, आणि तुम्हाला तर अजून काय नाही मी कुठे निघालोय आता नेमकं ते मी आता सांगणार नाही तुम्हाला, तुम्ही व्हिडिओ बघत राहा. तिथं पोहोचल्यानंतर तुम्हाला कळेल की आम्ही कुठं चाललो. ठीक आहे, तर बाहेर रस्ता दाखवा, साईडला हायवे केलेला उजनीचा, इकडे इकडे ठीक आहे साईडला.
तर आता इथं थोडंसं खाऊया पिऊया, कारण सकाळी मी एवढं काय खाल्लं नाही. आणि आमची मातोश्री पण बासुंदी खाणार आहेत, मी पण खाणार आहे. ठीक आहे, तर ते आल्यानंतर दाखवतो. काय चालू आहे तुमचं ते बासुंदीचं?
बासुंदी.
कशी लागायला?
छान लागायले.
उजनीचं फेमस आहे म्हण ना बासुंदी.
हम्म. हम्म.
तेच तर. आणि तुम्ही म्हणताल मी का खाणार, कारण मी आधी भजे मागवले, भजे खाल्ल्यानंतर बासुंदी खाणार आहे. पण इथं आमची मातोश्री खाऊ लागल्यात ते बासुंदी, कारण ते बासुंदीच खाणार. ठीक आहे, कारण त्यांनी त्यांचा काय पित्ताचा त्रास असल्यामुळे काय तेलकट खाल्लं ना तर मग कार्यक्रम असा आहे उलट्याच. म्हणून आता भजे आले, येऊ आलेत, बघू. तर मित्रांनो आता झालं मी निघालो. सीन काय माहीत आहे का, इथं आलो होतो, तर काय बोलणार मी तुम्हाला, क्वालिटी एक बासुंदी खाल्ली, एक बासुंदी नंतर त्याचा सीनच नाही. ठीक आहे, आता इथं आलो होतो हॉटेलवर, आलो खाल्ला गेलो, ठीक आहे, खाऊन निघालो. आता इथं सर्व्हिस तर मी तुम्हाला काय सांगू माहिती आहे का, सर्व्हिस जर तुम्ही सिस्टम विचारूच नका, सोडून टाका. सर्व्हिस आहे का इथला एकदम लो क्वालिटीमध्ये, काय बोलणार. उजनी उजनी क्वालिटीला बसलो आम्ही, काय एकदम वीस मिनिट झालं बसलो, अजिबात काय नाही. एक तरी बासुंदी सुद्धा खाल्ली होय, तरी हे बसलोय, काय बोलणार आता.
हम्म, बासुंदी खाल्ली बस.
चला चला, उशीर होतोय आपल्याला पण लाव. तर मित्रांनो तुम्हाला तर माहितच आहे, आता तुम्ही बघितलंच असेल की आम्ही हॉटेलमध्ये बसलो होतो उजनीमध्ये. इथं आमच्या मातोश्रीला आधी एक काम जातं, एक बासुंदी आणि भजे मागवलो मी. ठीक आहे, तर म्हणलं आणलो, ठीक आहे, पाच मिनिटात आणलो. मग काय म्हणता मातोश्री, बरोबर ना?
हो ना.
मग आमच्या मातोश्रीनं अख्खी बासुंदी खाल्ली, वॉशरूमला जाऊन आल्या, सगळं झालं.
वॉशरूम झालं.
वीस ती वीस तीस मिनिट झालं, इकडे इकडं वीस तीस मिनिट झालं, आम्ही इथं वेट करतोय. तर म्हणलं प- अशी सर्व्हिस आहे इथं उजनीमध्ये. मग मालकीन असं केलं, जाऊ दे बाई तुझं बिल बनव, पस्तीस रुपये एका बासुंदीचे. मग दिले, ते त्यांना स्वतः म्हणते बसा बसा आणि तुमच्यासाठी टाकले तेलात. अशी सर्व्हिस आहे का माणसानं, अशी सर्व्हिस आहे तुम्ही सांगा, अशी सर्व्हिस आहे जी का तुम्ही सांगा मला, बोला.
समज समज.
हा? म्हणून लय बेकार सर्व्हिस. उजनीमध्ये आलो ना, अजिबात थांबू नका इथं, क्वालिटी नाही उरली हो पहिल्यासारखी. हा, अजिबात नाही उरली क्वालिटी बिलिटी, कसं बोलणार. आता निघालो आम्ही, तुम्हाला तर अजून माहित नसेल की आम्ही चाललो कुठं, तरी लय जणांना कळालं असेल की मी उजनी उजनी म्हणल्यावर आम्ही कोणत्या साईडला चाललो. ठीक आहे, तर तुम्ही बघत राहा. माझे भजे पण गेले आणि बासुंदी पण गेली. ए. तर मित्रांनो आपण कोणत्या ठिकाणी आलो तो ना तिथं आलो, परत आपला हा ब्लॉग इथं आपण बंद करणार आहे, म्हणजे संपवणार आहे. तुम्हाला बघायला मिळेल आपण कुठं आलो आणि काय आलो का ते आपण आपल्या उद्याच्या व्लॉगमध्ये, नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. ठीक आहे, तोपर्यंत तुम्ही एन्जॉय करा आणि हॅप्पी राहा आणि उद्याचा व्लॉग नक्की बघा.
हम्म, हम्म, हम्म.
ठीक आहे, बघायला विसरू नका. तर भेटूया आपण आपल्या उद्याच्या व्लॉगमध्ये. तर बाय.